मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की भारतात दर दहापैकी चार मुलं पाचवीत असतानाही दुसरीचं पुस्तक नीट वाचू शकत नाहीत? हो, ही आकडेवारी खरी आहे आणि त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने शिक्षकांसाठी Teacher Eligibility Test म्हणजे टी ई टी अनिवार्य केली आहे. म्हणजे नोकरी टिकवायची असेल तर शिक्षकांनी टी ई टी पास करावीच लागेल. आता प्रश्न असा आहे की हा शिक्षकांवर अन्याय आहे का, की विद्यार्थ्यांसाठी आवश्यक पाऊल? नमस्कार मंडळी, मी कृतिका आणि तुम्ही बघत आहात ट्रेंडी गप्पा. आज आपण समजून घेऊयात की टी ई टीची पार्श्वभूमी काय आहे, सर्वोच्च न्यायालयाचा निकाल, A S E R report दोन हजार तेवीसने दाखवलेले धक्कादायक वास्तव आणि या धोरणाच्या दृष्टीने याचा अर्थ काय होतो. टी ई टी का? दोन हजार नऊ मध्ये शिक्षकांचा हक्क कायदा आला. प्रत्येक मुलाला मोफत आणि सक्तीचं शिक्षण मिळायलाच हवं. पण शिक्षण दर्जेदार कसं होणार? दोन हजार दहा मध्ये राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेनं एन सी टीने नियम केले. शिक्षण पात्रता परीक्षा टी ई टी. उद्देश सोपा आहे, शिक्षण भरती शिफारसीवर नाही तर पात्रतेवर व्हायला हवे. काय ठरलं? सेवेत टिकण्यासाठी किंवा प्रमोशनसाठी टी ई टी पास करणं अनिवार्य आहे. निवृत्तीला पाच वर्ष राहिलेली असतील तर सूट आहे, बाकी सर्वांनी परीक्षा द्यावीच लागेल. अल्पसंख्याक संस्थांच्या बाबतीमध्ये हा मुद्दा मोठ्या खंडपीठाकडे आहे. वास्तव किती गंभीर आहे इथेच लक्षात घ्या का ही परीक्षा इतकी महत्त्वाची आहे. ए ई सी आर दोन हजार तेवीस नुसार ग्रामीण भागातील फक्त त्रेचाळीस मुलं पाचवीत असताना दुसरीचं पुस्तक नीट वाचू शकत नाहीत. गणितात तर अवस्था अजूनच वाईट. फक्त वीस टक्के मुलं पाचवीत असताना भागाकार करू शकतात. दोन हजार बारा पासून हे आकडेवारी फारशी सुधारलेली नाही. म्हणजे समस्या शिक्षकांची पात्रता आणि शिक्षण पद्धतीत आहे. त्यामुळे न्यायालय म्हणतंय की शिक्षक पात्र असणं गरजेचं आहे. परिणाम काय होणार? आता याचे फायदे नेमके काय आहेत? मुलांना चांगलं मार्गदर्शन मिळेल, शिक्षण व्यवस्थेत नो कॉम्प्रोमाइज नो क्वालिटी. आता याचे तोटे नेमके काय आहेत? अनुभवी पण कमी शैक्षणिक पात्रता असलेले शिक्षक धोक्यात आहेत. ग्रामीण शाळांमध्ये शिक्षकांची कमतरता वाढू शकते. धोरणांच्या दृष्टीने पाहिलं तर भारताने दोन हजार तीस पर्यंत एस डी जी फोर गाठायचं आहे. युनेस्को, वर्ल्ड बँक सतत सांगतात की शिक्षक गुणवत्ता आणि विद्यार्थी गुणवत्ता. ए एस आरचे रिपोर्ट दाखवतात की आपण अजून मागे आहोत. म्हणूनच टी ई टी अनिवार्य करणं म्हणजेच गुणवत्तापूर्वक शिक्षकांसाठी धोरणात्मक पाऊल आहे. तुमच्या मते मुलांच्या गुणवत्तेसाठी शिक्षकांना परीक्षा देणं योग्य आहे का, की अनुभवी शिक्षकांना सूट द्यायला हवी? शिक्षण म्हणजे फक्त नोकरी नाही, ती पुढच्या पिढीचं भविष्य आहे. सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय म्हणजे हे शिक्षणाच्या गुणवत्तेचं प्राधान्य आहे, पण खरी जबाबदारी राज्य सरकारची आहे, शिक्षकांना योग्य प्रशिक्षण आणि आधार देणं. कारण शेवटी शिक्षक पात्रता हा प्रश्न फक्त शिक्षकांचा नाही, तर तुमच्या, आमच्या आणि मुलांच्या भविष्यासाठी आहे. धन्यवाद.